व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी पुसद यांना निवेदन देण्यात आलं. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार व्हॉईस ऑफ मीडिया ही राज्यातील एक नंबरची पत्रकार संघटना असून संघटनेच्या वतीनं पत्रकारांच्या विविध हक्क, न्याय व मागण्यासाठी सर्व पत्रकार बांधवांचे राज्यभर आंदोलन होत आहे. हे आंदोलन शांततेच्या मार्गाने होत आहे. शासन, राज्य सरकार छोट्या छोट्या दैनिकांना, साप्ताहिकांना सावत्रपणाची वागणूक देत आहे. हे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलं. येत्या विधानसभा निवडणुकीला याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी व्हॉईस ऑफ मीडिया हजारो पत्रकारांना घेऊन आज रस्त्यावर उतरत आहे. या संदर्भात शासनाचे वारंवार लक्ष वेधून ठोस अशी भूमिका न घेतल्यामुळे व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटना पुसद यांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी पुसद यांना निवेदन दिलं आहे. यावेळी व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटना पुसद तालुका अध्यक्ष समाधान केवडे, कार्याध्यक्ष मदन बडगुजर, उपाध्यक्ष मंगेश पारटकर, अविनाश आखरे, कोषाध्यक्ष एस एल राठोड, कार्यवाहक यशवंत जाधव, सरचिटणीस शंकर माहुरे, सह सरचिटणीस पुरुषोत्तम सोडगीर, प्रसिद्धी प्रमुख अरुण बर्डे, संघटक रवी खरात, सदस्य गुलाब वाहुळे, विकास मनवर, अरविंद कांबळे, नरेश पुलाते, विजय चव्हाण, नंदकिशोर बंग, मुन्ना सिंदकी, रवी सिगनकर, बाळासाहेब ढोले, गुरु माहुरे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
बर्डे, प्रसिद्धी प्रमुख, व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटना पुसद. आज आमच्या पत्रकारांच्या विविध समस्या, विविध अडचणी व प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन आम- आमच्या संघटनेमार्फत त- आहे- होत आहे. त्याच अनुषंगानं आज उपविभागीय अधिकारी कार्यालय पुसद इथे आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना माननीय एस डी ओ साहेब यांच्या मार्फत आम- आमच्या विविध मागण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. त्या सर्वांसाठी आम्ही इथं एकत्रित जमलेले आहोत. जर आमच्या ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही किंवा त्यांचा पाठपुरावा झाला नाही तर येणाऱ्या दहा जुलैपासून आम्ही मंत्रालयासमोर आमचे विविध प्रकारचे आंदोलनं करणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.